नमस्कार मित्रांनो, Smart GK Guru या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. या चॅनलवर तुम्हाला दररोज नवीन 10 प्रश्न बघायला मिळतात, जे तुमचे ज्ञान वाढवण्यासाठी उपयुक्त ठरेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये असेच आपण नवीन 10 प्रश्न बघणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर आजचा पहिला प्रश्न आहे, सर्वाधिक पाण्याचे प्रमाण असलेले फळ कोणते आहे? पर्याय आहे ए नारळ, बी संत्री, सी टरबूज, डी द्राक्ष. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी टरबूज. प्रश्न दुसरा, जगात सर्वाधिक डॉक्टर कोणत्या देशात आहेत? पर्याय आहे ए चीन, बी भारत, सी अमेरिका, डी जपान. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी भारत. प्रश्न तिसरा, चंद्रावर पाण्याचा शोध सर्वप्रथम कोणत्या देशाने लावला? पर्याय आहे ए अमेरिका, बी चीन, सी भारत, डी रशिया. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये लिहा. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी भारत. प्रश्न चौथा, कोणता प्राणी 30 फूट उडी मारू शकतो? पर्याय आहे ए घोडा, बी कांगारू, सी उंट, डी सिंह. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी कांगारू. असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका व व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. प्रश्न पाचवा, भारताचे राष्ट्रीय वृक्ष कोणते आहे? पर्याय आहे ए पिंपळ, बी वड, सी आंबा, डी गुलमोहर. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी वड. प्रश्न सहावा, जगातील सर्वात सुंदर देश म्हणून ओळखला जाणारा देश कोणता आहे? पर्याय आहे A Saudi Arabia, B Singapore, C France, D Bharat. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी सिंगापूर. प्रश्न सातवा, धूळ आणि प्रदूषण शोषून घेणारे झाड कोणते आहे? पर्याय आहे ए केळी, बी पिंपळ, सी आंबा, डी नारळ. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी पिंपळ. प्रश्न आठवा, कोणत्या आजारामध्ये बटाटे खाणे टाळावे लागते? पर्याय आहे ए मलेरिया, बी पथरी, सी मधुमेह, डी ताप.
याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी, मधुमेह. प्रश्न 10वा, कोणत्या देशात दोन लग्न करणे बंधनकारक आहे? पर्याय आहे ए भारत, बी जपान, सी आइसलँड, डी चीन. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी, आइसलँड. प्रश्न 10वा, पृथ्वीची जुळी बहीण म्हणून ओळखला जाणारा ग्रह कोणता? पर्याय आहे ए मंगळ, बी बुध, सी शुक्र, डी नेपच्यून. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी, शुक्र. प्रश्न 11वा, भारतातील कोणत्या राज्यात आधार कार्ड तयार केले जात नाही? पर्याय आहे ए काश्मीर, बी आसाम, सी केरळ, डी मणिपूर. तर याचे उत्तर कमेंट करून नक्की कळवा व असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत.